नमस्कार मित्रांनो, आप्पी आमची कलेक्टर एकोणतीस जुलै भागामध्ये अमोल आवाज देतो, मा. आप्पी म्हणते, अमोल, अरे मी इथे आहे. अमोल म्हणतो, काय झालं? अर्जुन म्हणतो, अरे आर्या मावशीला बरं नाही वाटत आहे. तो म्हणतो, बाबा सकाळपासून आर्या मावशी ओके होती, मग आता काय झालं? मनात विचार करतो, नक्कीच आर्या मावशी नाटक करत असणार. आणि विचारतो, बाबा आर्या मावशीला धुळीची ॲलर्जी ना? अर्जुन म्हणतो, हो धुळीचीच ॲलर्जी आहे. अमोल म्हणतो, थांबा एक मिनटं. आता सगळे विचारतात, अरे अमोल काय झालं, तू काय शोधतोय? आपी म्हणते, अर्जुन ही रूम मी झाडण्यापेक्षा पुसून घेते हा. आता अमोल इकडे तिकडे शोधत असतो. रुपालीला तर घामच फुटतो. आता अमोल मोठ्याने ओरडतो, थांबा. आपी म्हणते, अमोल अरे काय झालं? अमोल म्हणतो, बाबा ह्या घरामध्ये तुला धूळ कुठे दिसते का? अर्जुन इकडे तिकडे बघत म्हणतो, नाही रे, धूळ तर कुठेच नाही आहे. अमोल विचारतो, मग आर्या मावशीला त्रास कसा होणार? अर्जुन म्हणतो, अमोल तुला काय म्हणायचं आहे? रुपाली म्हणते, भाऊजी त्याला काय म्हणायचं असेल, ते एवढंसं लेकरू, त्याला काय कळतंय? अमोल म्हणतो, नाही रुपाली काकी तू खोटं बोलतेस, बाबा हा आर्या मावशी आणि रुपाली काकीचा प्लॅन आहे. अर्जुन म्हणतो, कसला प्लॅन? आता अमोल विचारतो, काकी तू ही रूम कधी साफ केली होती? रुपाली म्हणते, काल. आता अमोल दाखवत विचारतो, मग हा धुळीचा कपडा कुठून आला? आता मात्र सगळे शॉक होतात. अमोल म्हणतो, बाबा ह्या फडक्यामुळे ना आर्या मावशीला शिंका आल्या. तो कपडा झटकत म्हणतो, हे बघ. आता आर्याला खूप शिंका चालू होतात. आपी म्हणते, अमोल, पण अमोल काही थांबत नाही. अर्जुन म्हणतो, वहिनी म्हणजे तुम्ही आणि आर्याने हे जाणून बुजून? आर्या म्हणते, अर्जुन अरे. तो ओरडतो, बस. अमोल हळूच म्हणतो, आता चांगला धडा शिकवला. अर्जुन म्हणतो, वहिनी काळजीपोटी मी आर्याला ह्या घरात घेऊन आलो होतो, काळजीपोटी. आणि अमोल दिवसभर थांबला हिची सेवा करत. आपी कामावरून आली आणि डायरेक्ट किचनमध्ये शिरली, का तर हिला खायला करण्यासाठी. अहो हे आर्यासाठी मी आप्पीला आणि अमोलला अक्षरशः त्रास दिला आणि तुम्ही माझा विश्वासघात केला का वहिनी? रुपाली म्हणते, भाऊजी हे सगळं मी तुमच्यासाठीच केलं ना? अर्जुन म्हणतो, बास झालं वहिनी, हे आता करू नका प्लीज, बास झालं. आप्पी रुपालीला म्हणते, हे बघा मी आणि अर्जुनने एकत्र राहू नये ह्या तुमच्या मताचा मी खूप आदर करते. अहो पण हे काय आहे, तुम्हाला हवं ते करण्यासाठी तुम्ही स्वतःच्या जीवाला त्रास करून घेताय कशासाठी? अमोल म्हणतो, सॉरी बाबा, माझ्यामुळे तुला वाईट वाटतं ना? अर्जुन म्हणतो, नाही रे बाबा सॉरी, मी तुझा विचार न करता हे आर्याकडे राहायला चाललो होतो. आर्या म्हणते, अर्जुन. रुपाली म्हणते, भाऊजी तिची अवस्था तरी बघा. अर्जुन म्हणतो, काय होत नाही वहिनी, गोळ्या घेतल्या तिने, बरी होईल ती. पण अरे आता इथे राहू शकत नाही, अजिबात नाही. आर्या म्हणते, अर्जुन प्लीज ऐक ना, चिडू नकोस ना. अर्जुन म्हणतो, चिडू नको? तू एवढंच सगळं केलं आणि तुझी अपेक्षा काय, मी चिडू नको? रुपाली म्हणते, भाऊजी अहो तिच्या घरी कोणीच नाही आहे, एकटी ती आत्ता. अर्जुन म्हणतो, ठीक आहे वहिनी, मी अजिबात काही ऐकून घेणार नाही, आवरायला घ्या लगेच. आप्पी म्हणते, अर्जुन. तो म्हणतो, आप्पे तुम्हाला काहीच सांगू नको. आप्पी म्हणते, अर्जुन एकदा ऐकून तर घे, ती आपली जबाबदारी आहे, तिला असं घरी सोडणं चांगलं नाही दिसत. तो म्हणतो, आप्पे आर्या माझ्याशी खोटं वागली, मी तुझं एक खोटं सहन केलं नव्हतं आणि हिचं खोटं सहन करण्याचा प्रश्नच येत नाही. आर्या पटकन बॅग भर. ती बघत राहते. तो म्हणतो, सोड, तुझी बॅग कुठे? तो आता बॅग घेतो, आर्याच्या हाताला पकडतो आणि बाहेर घेऊन जातो. कदम म्हणतात, अर्जुन अरे आता कुठे चालला? अर्जुन म्हणतो, आर्याला सोडवायला. बापू म्हणतात, अरे गेली असती उद्या. कदम म्हणतात, राहू दे ना, तिला बरं वाटेपर्यंत दोन दिवस इथेच. अर्जुन म्हणतो, ती झाली बरी काय आर्या, झाली ना बरी? ती मान हलवते आणि अर्जुन तिला घेऊन निघून जातो. आपी बेडरूममध्ये एकटीच बसलेली असते. अमोल जातो आणि म्हणतो, मा तुला वाईट वाटलं का? आपी म्हणते, बाळा वाईट नाही वाटणार तर काय होणार? उलट आम्ही तुला फिरायला घेऊन जायला पाहिजे, हवं ते खायला घालायला पाहिजे, पण काय होतं, तूच आमचे भांडण सोडवतो. तो म्हणतो, मा त्यात काय एवढं? ती ती बाळा तू आनंदित आहे का? तो डान्स करून दाखवतो म्हणतो, हे बघ मी किती आनंदित आहे. आपी डोळ्यातलं काजळ काढते आणि त्याला लावत म्हणते, कुणाची दृष्ट नको लागायला माझ्या बाळाला. अमोल आर्याला घरात सोडतो आणि जायला लागतो. ती ती थांबणार नाही? अर्जुन म्हणतो, नाही वेळ नाही मला, अमोल वाट बघतोय. ती म्हणते, अर्जुन माझा राग आला ना, मला दोन कानाखाली मार ना, पण तुझा असे शांत बसण्याचा मला खूप त्रास होतो. तो म्हणतो, आर्या तुला कळत कसं नाही गं? अमोलच्या मनावर याचे काय परिणाम होतील? आर्या ओरडते, बास अर्जुन, मी चुकले ना, मी मान्य केलं, पण हे परिणाम आहे ना, त्याला काही कारणं असतात अर्जुन. अर्जुन काही गेल्या दिवसात तू कसा वागतोय माझ्याशी? अर्जुन म्हणतो, मी कसा वागतो? ती म्हणते, अर्जुन तू वेळोवेळी त्या अप्पीचं गुणगान गातोस, ती किती हुशार आहे, तिच्यात किती जादू आहे. अरे ह्यामधला एकतरी शब्द तू आपल्या नात्यासाठी कधी वापरलास का? आता ती बरंच काही बोलते आणि म्हणते, अर्जुन आपला साखरपुडा झाला, तू आप्पीचं सतत असं गुणगान गात राहिला ना, इनसिक्युरिटी भीती मला वाटणं साहजिक आहे. अर्जुन म्हणतो, आर्या सॉरी, मला पण माफ कर, पण परत काय असं वागू नको प्लीज. आता मला सांग मी तुझ्याशी कसं वागायला पाहिजे? ती म्हणते, अर्जुन आप्पी जेव्हा तुझ्या आयुष्यात नव्हती ना, तू कसा वागत होता तसा. आता ती बरंच काय बोलते, तर तो विचार करतो आणि कळवतो. तो पुढे जातो आणि मनात म्हणतो, आर्या मी तुझ्याशी बोलायचो कारण आप्पी आणि अमोलबद्दल बोलण्यासाठी मला एक हक्काची मैत्रीण मिळाली होती, पण या साखरपुड्यापासून सगळंच अवघड झालं. तुला पूर्वीसारखं मैत्रीण बघणंसुद्धा. कदम म्हणतात, बापू नेमकी घरात चाललंय काय?
स्वप्नील विचारतो, अपर्णा नक्की अर्जुन आणि आर्यामध्ये झालंय काय? बापू बोलायला लागतात. दीप्या म्हणतो, बापू बहुतेक ते दाजींची वाट बघतायत. आता सगळे आर्याबद्दल बोलत असतात आणि अर्जुनला नाव ठेवतात. आप्पी म्हणते, आर्या कधी आजारीच नव्हती. सगळे म्हणतात काय? आप्पी म्हणते, हो सर, आर्या आणि रुपालीताईने हे आजारपण घडून आणलं होतं अर्जुनने तिला इथे ठेवण्यासाठी. दीप्या रागात म्हणतो, तरी मला वाटलंच यामध्ये नक्कीच काहीतरी गडबड असणार. स्वप्नील विचारतो, रुपाली हे खरं आहे का? ती काहीच बोलत नाही. तो म्हणतो, अगं किती मला शर्मेने मान खाली घालायला लावणार, अगं जरा अमोलचा तरी विचार करायचा. रुपाली म्हणते, आम्ही जे केलं ना हे अपर्णाने तुम्हाला सगळ्यांना सांगितलं, पण का केलं हे माहिती आहे तुम्हाला? दीप्या म्हणतो, बोला की, तुम्ही केलेल्या प्रत्येक चुकीसाठी तुमच्याकडे कारणं असतात ना? रुपाली म्हणते, दीपक तू जरा शांतच राहा. भाऊजी आर्याशी नीट वागत नव्हते, साखरपुडा झाला तरी आर्याला ते वेळ देत नव्हते, मग अजून काय करायचं आम्ही? स्वप्नील म्हणतो, चुकीच्या गोष्टीचं समर्थन करू नकोस. दीप्या म्हणतो, असू दे की, कळेल तरी सगळ्यांना ह्या कुठल्या थराला जातील. रुपाली म्हणते, मी सगळ्यांना स्पष्ट सांगितलं की मला अपर्णा घरात नकोय. तर तो रुपाली अगं पण बापू थांबवतात. आता कदम रुपालीला बोलतात. स्वप्नील तिचा हात पकडतो आणि आत घेऊन येतो. ती हात झटकत म्हणते, तुम्हाला काय इकडे घेऊन आलात? बरंच काही बोलणं होतं. रुपाली म्हणते, मला फक्त भाऊजी आणि अपर्णा एकत्र नकोय. तो म्हणतो, ते त्यांचं ठरवतील. आता रुपाली जुनी आठवण करून देते. तो म्हणतो, का स्वतःच्या बाजूने वळवतेस? आता बरंच भांडण होतं. आर्या रुपालीला फोन करते. रुपाली म्हणते, आर्या थोडा वेळ दे. ती म्हणते, जाऊबाई वेळच नाही ना. असली कुठली एक गोष्ट असेल ना आप्पी आणि अर्जुनमध्ये संगनमत होणार नाही, म्हणजे त्या गोष्टीमुळे त्यांच्यामध्ये वाद होतील, ते भांडण आपल्याला घडून आणावं लागेल. आता रुपाली हसायला लागते. आर्या म्हणते, हॅलो हॅलो. रुपाली म्हणते, आर्या मला चांगलंच कळलंय, आता काय करायचं? ती स्पष्ट सांगा. ती म्हणते, सांगू कशाला, अगं डायरेक्ट बघ आता त्या दोघांमध्ये कशी भांडणं होतात. आर्या म्हणते, ह्यावेळेस जे कराल ना ते नीट करा. असेच नवीन अपडेट जाण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.